जिल्हा परिषदेतर्फे दिव्यांग मित्र या पोर्टलचे लोकार्पण जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख, आमदार बळवंत वानखडे, किशोर बोरकर, जिल्हाधिकारी शैलेश नवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे, महापालिका आयुक्त प्रशांत रोडे आदी यावेळी उपस्थित होते. दिव्यांग बांधवांना विविध सुविधांचा लाभ मिळवून देण्यासाठी दिव्यांग मित्र या पोर्टलचा फायदा होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व नोंदणी प्रक्रिया व्यवस्थित पूर्ण करावी, व्यक्ती त्यांना आवश्यक सुविधा आदी तपशील सुस्पष्टपणे ऑनलाईन असावा. पुनर्वसन केंद्राच्या इमारतीचे कामही पूर्ण करण्यात येईल. तिथे ग्रंथालय, अभ्यासिका आदी सुविधा पुरवल्या जाणार आहे. महापालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद यांच्या निधीतून दर पाच वर्षांनी दिव्यांगाचा मेळाव्याचीही तरतूद यावेळी करण्यात आली आहे. बांधवांच्या सुविधांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांकडे असलेल्या राखीव निधीचा पुरेपूर विनियोग होणे आवश्यक आहे. दिव्यांगांना अधिकाधिक सुविधा मिळवून देण्यासाठी व प्रक्रियेत पारदर्शकता व सुस्पष्टता राहण्यासाठी दिव्यांग मित्र पोर्टलचा उपयोग होईल, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी येथे दिले.
मी amravati जिल्ह्यामध्ये दिव्यांग मित्र पोर्टल याचं उद्घाटन केलेलं आहे. याच्यामध्ये असं असतं की समाज कल्याणनी एक परिपत्रक काढून पाच टक्के निधी जो काही उरतो त्याच्यामधला तो पाच टक्के निधी दिव्यांगांसाठी वापरण्यासाठी त्याचं नियोजन असतं. पण त्याचं संयुक्त प्लॅनिंग कधी झालं नाही. तर आम्ही असं आणि मागच्या दोन वर्षापासून जे सेंट्रलचे जे फंड येतात तेही येत नाही आहेत. तर आता आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो आहे. या ॲपच्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यामधले जेवढे विकलांग असतील त्यांच्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म्स तिथे अवेलेबल आहे आणि कोणाला आपण काय साधनं दिली किंवा कोणाला आपल्याला काय द्यायचं आहे याचं देखील त्या ठिकाणी नियोजन आहे आणि कोणाला आपण देऊ शकलो नाही, कोणाचे रिजेक्ट त्या ठिकाणी ॲप्लिकेशन झाले आणि त्याच्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट करायचं आहे असं एक डॅशबोर्ड त्या ठिकाणी आपण निर्माण केलेला आहे. आपण पाच वर्षातून एक वेळा कंपल्सरी आणि एक वेळापेक्षा जास्त जेवढं होऊ शकलं तेवढं जिथे जिथे गरज पडेल तिथं एक संयुक्त आपण एक वळण लावतो आहे आपल्या जिल्ह्याला की जिल्हा परिषदमधला फंड, महानगरपालिकेमधला फंड, कलेक्टर ऑफिसमधलं जे काही नियोजन आहे ते सगळं एकत्र करून आपल्याला जे दिव्यांगांना द्यायचं आहे मग त्याच्यामध्ये आपण बॅटरीवाल्या गाड्या देऊ शकतो, ट्रायसायकल्स देऊ शकतो, अजून कोणी डम डेफ आहे त्यांना अजून काय लागतं आहे त्या सगळे नियोजन आपण करू शकतो. तर ह्या अनुषंगानं की कंपल्सरी वर्षातून एक वेळा आम्ही असो नसो तर ते झालंच पाहिजे असं या ठिकाणी आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगानं पुढच्या काळामध्ये आम्ही नियोजनाला लागलेलो आहे. त्याच्यासोबतच डिसेबल रिहॅबिलिटेशन सेंटर्ससाठी एक वे वेगळी जागा आणि त्या ठिकाणी एक वेगळं लायब्ररी आम्ही करतो आहे. म्हणजे विकलांग जी मंडळी आहेत, ज्यांना अभ्यास करायचा आहे, वेगळ्या वेगळ्या परीक्षांना द्यायचं आहे, त्यांना काय प्रॉब्लेम्स येत असतील तर ते त्या लायब्ररीमध्ये त्याचा उपयोग घेऊ शकतात. आणि ते सगळं आमच्या म्हणजे पालकमंत्र्यांच्या आणि कलेक्टरच्या अंतर्गत ते सगळं त्याच्या कमिटी आहे, त्याच्यावर सातत्यानं लक्ष ठेवण्यात येईल आणि त्या अनुषंगानं सगळ्यांना मदत देखील होईल.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.